नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. तीर्थकुंडिये कौलापुरवाडा येथील क्वालिटी फीड्स कंपनीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसचा दणका, ग्रामस्थांच्या आंदोलनात काँग्रेसचा सहभाग. 3 दिवसात कंपनी बंद करा, नाहीतर तहसीलदारासमोर ठिय्या आंदोलन, काँग्रेसचा इशारा. खानापूर तालुक्यातील कौलापुरवाडा तीर्थकुंडे गावच्या वेशीत गेल्या 10-12 वर्षापासून थाटलेल्या क्वालिटी फीड्स कंपनीचा पोल्ट्री फार्म बंद करण्यासाठी ग्रामस्थांच्या हाकेला साथ देत खानापूर तालुका काँग्रेस पक्षाने आज शुक्रवारी क्वालिटी फार्म्सवर आंदोलन छेडले. कोणत्याही प्रकारची अधिकृत परवानगी न घेता उभारलेल्या या क्वालिटी फीड्समुळे गावातील नागरिकांच्या आरोग्यावर जीवघेणा प्रकार करणाऱ्या या क्वालिटी कंपनीला त्वरित टाळे ठोकावेत व कंपनीचा व्यवसाय बंद करावा, असा आग्रह यावेळी आंदोलनकर्त्यांनी धरला. येत्या 3 दिवसात तालुका प्रशासनाने यावर ठोस कारवाई केली नाही तर आगामी काही दिवसात तहसीलदार कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आला. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी क्वालिटी कंपनीच्या गेटवर आंदोलन छेडून घोषणाबाजी केली. त्याच काळात डेप्युटी तहसीलदार, पोलीस निरीक्षक, क्वालिटी फीड्स कंपनीचे अध्यक्ष पवार, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत PDO व सदस्य यांच्या उपस्थितीत चर्चा करण्यात आली. या ठिकाणी होणारे उत्पादन थांबवण्यासाठी आम्हाला 6 महिन्याची मुदत द्या, अशी आग्रही मागणी केली. पण आंदोलनकर्त्यांनी त्यांच्या मागणीला धुडकावत आगामी 3 दिवसामध्ये सदर कंपनी बंद नाही झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. घटनास्थळी पोलीस फौजफाटा दाखल करण्यात आला होता. आंदोलन चिघळून गंभीर परिणाम होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक मंजुनाथ नाईक दाखल झाले होते. काल तहसीलदार प्रकाश गायकवाड यांनी दिलेल्या तहसीलदार SK Tangoli यांच्या नेतृत्वाखाली महसूल खात्याचे पथक, तालुका पंचायतचे अधिकारी, ग्रामपंचायतचे PDO व कर्मचारी, तसेच ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, त्याचप्रमाणे काँग्रेस तालुका अध्यक्ष महादेव कोळी, काँग्रेस नेते सुरेश जाधव, ॲडव्होकेट ईश्वर घाडी यासह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व गावातील नागरिकांनी त्या ठिकाणी आंदोलन छेडले. कौलापुरवाडा ग्रामस्थांची समस्या लक्षात घेता बोलताना सुरेश जाधव म्हणाले,
आमचा तालुक्यातील कुठल्याही पोल्ट्री व्यवसायाला विरोध नाहीये. विषय हा आहे, कौलापूरवाड्याच्या लोकांची तक्रार आहे ह्या क्वालिटीबद्दल, यांच्या पोल्ट्री फार्मबद्दल. तो गावापासून 100-200 मीटरच्या अंतरामध्ये आहे. त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामुळं गावकऱ्यांनी, पंचायतनी त्यांच्या ठराव तसा वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेला आहे, तालुक्यातल्या EOला दिला आहे, तहसीलदार ते गावकरी DCना वगैरे CEOना सगळ्यांना भेटलेले आहेत. काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही कौलापुरवाडा ग्रामस्थांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहोत, पुढेही उभे राहणार आहोत.
त्याच्यामुळं त्याची चर्चा केलेली आहे. त्यांनी 3 दिवसाचा आम्ही मुदत दिलेली आहे त्यांना. 3 दिवसामध्ये ते काय पक्षी प्राणी काय असतील ते त्यांनी शिफ्ट करावेत आणि इथल्या लोकांच्या जीवनाशी आरोग्याशी खेळायचं क्वालिटीवाल्यांनी पण थांबवावं. आम्ही काँग्रेस पक्षातर्फे क्वालिटीला विनंती करतो, कंपनीला, तुम्ही लोकांच्या आरोग्याशी खेळू नका. कृपा करून तुम्हाला पण विनंती आहे, तुम्ही चांगल्या बाकीच्या ठिकाणी तुम्ही तुमची पोल्ट्री शिफ्ट करा. हे कौलापुरवाड्याच्या लोकांशी संबंधित आहे. हा कौलापुरवाड्याची जी ही फॅक्टरी आहे, आमचा तेवढाच मर्यादित विषय आहे. खानापूर तालुक्यातला जो इतर पोल्ट्री व्यवसाय आहे त्याच्याशी या आंदोलनाचा काहीही संबंध नाही.
तालुका काँग्रेस पक्षामार्फत घेतलेला आहे. तेव्हा याच्यासाठी आम्ही DC, AC, Lokayukta व खानापूर तहसीलदार, तालुका पंचायत EO या सर्वांना निवेदन दिलेलं आहे. आणि प्रथमतः इथं ग्रामपंचायतला, बैलूर ग्रामपंचायतला सर्व कमिटी व त्यांच्या PDOना धन्यवाद द्यावंसं वाटतं, कारण त्यांनीसुद्धा एक ठराव मांडून या पोल्ट्रीचं परमिशन, कंस्ट्रक्शन परमिशन कॅन्सल केलेलं आहे.
ಕೌಲಾಪುರ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಕ್ವಾಲಿಟಿ ಕೋಳಿ ಫಾರ್ಮ್ ಪರ್ಮಿಷನ್ ಇಲ್ಲದೆ ಹಾಕಿರ್ತಾರೆ. ಅದು ಈ ಕೌಲಾಪುರ ವಾರ್ಡ್ ಜನರಿಗೆ ಆರೋಗ್ಯ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಭಾಳ ತೊಂದರೆ ಮಾಡ್ತದೆ. ದಯಮಾಡಿ ಇದು ಬಂದ್ ಆಗಬೇಕು. ಹಾಗೂ ಈ ಕೌಲಾಪುರ ವಾರ್ಡ್ ಜನರಿಗೆ ಯಾವ ಥರ ತೊಂದರೆ ಆಗುವಂಥ ಕ್ರಮ ಪಂಚಾಯತಿರಾಗಲಿ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ತಗೋಬೇಕು ಅನ್ನೋ ಮಾತನ್ನು ಜನರಿಗೆ ನಾನು ಹೇಳಬಯಸ್ತೇನೆ. ಹಾಗೂ ನಾನು ಈ ಕ್ವಾಲಿಟಿ ಪೋಲ್ಟ್ರಿ ಫಾರ್ಮ್ ಬಂದಾಗುವವರಿಗೆ ನಾವು ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಬ್ಲಾಕ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಸಂಪೂರ್ಣ ಇದಕ್ಕೆ ಬೆಂಬಲ ಕೊಡ್ತೇವೆ ಅನ್ನೋಂಥ ಮಾತನ್ನು ನಾವು ಇವತ್ತು ಹೇಳ ಬಯಸ್ತೇನೆ.
डेप्युटी तहसीलदारांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की 3 दिवस त्यांना ज्या काय कोंबड्या असतील त्या खाली करण्यासाठी, आणि जर करता 3 दिवसानंतर त्यांनी जर कोंबड्या खाली करत नसतील तर ते प्रशासनाच्या वतीने त्यांनी पोल्ट्री फार्मचा कब्जा घेतो म्हणून असं सांगितलेले आहेत. आणि याच्या जर अंमलबजावणी झाली नसेल तर पुन्हा याच्यापेक्षा डबल पटीनं आम्ही इथं कौलापुरवाडा आणि इथं आजूबाजूच्या लोकांच्या वतीनं इथं मोठ्या प्रमाणात आंदोलन करून हे याचा फडशा पडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तुम्ही आमच्या घरामध्ये बघितलं का नाही तर तुम्हाला पण कळतंय की कसं होतंय म्हणून. आम्ही सांगून का तुम्हाला फरक पडत नाही.
ಸರ್, 4 ದಿನ ನಮ್ ಕಡೆ ಬಂದಿರ್ರಿ ನಮ್ಮ ಮನೆ ಕಡೆ.
तुम्ही करता.
ಹೆಂಗಾಗತ್ತೆ? ನಮ್ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಏನಾಗ್ತದೆ? ಆ ಹಾಲ್ ಕುಡಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋದ್ರು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಹಾಲಿನ ಬರ್ತಾ ಇದೆ, ಇದು ಮಳೆಗೆ ಇದುಗಳು
ವಾಸನೆ ವಾಸನೆ ಬರ್ತದೆ.
ಅನ್ನ ಮಾಡ ಇಟ್ಟಿದ್ರೆ ಕಿಚನ್ ಕಟ್ಟೆದಲ್ಲಿ ಎಲ್ಲಾ ಮೀನುಗಳು ಹಿಂಗೆ.
ನೊಣಗಳು ವಾಸನೆ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಹೊಲಕ್ಕೆ ಹೋದ್ರೆ ಹೊಲದಲ್ಲಿ ವಾಸನೆ ಬರ್ತಾ ಇದೆ, ಸುಡುವುದೆಲ್ಲ ವಾಸನೆ ಬರ್ತಾ ಇದೆ.
4 मुलं आता घरामध्ये 4 मुलं असले, चारही बी पण मुलं एक दिवस शिकतात, एक तास झाला तर कुठलं पैसे घालायचं त्याला? आम्ही कुठलं आणायचं पैसे?
Health issue.
हा, त्याला किती एक वेळा दवाखान्यात.
आता काय त्यांचं म्हणणं आहे का?
मला असं ह्या गावाची म्हणजे मी ह्या गावची रहिवासीच असल्यामुळं आणि मेंबर पण आहे आणि मला एवढं कळकळ वाटतं की लहान मुलं अंगणवाडीची सुद्धा दुपारी मी कधीतरी विजिटला कशाला तरी कार्यक्रम असले बोलवले तर गेलो तर त्यांना जेवायला सुद्धा व्यवस्थित नाही आहे. ते मास्कांच्यामुळं झोपली मुलं दुपारचं, त्यांना झोपायचा एक तास असते, झोपली तर त्यांना झोपसुद्धा नाही. मास्क्या की असं किचवतात, काय म्हणतात तुम्ही काय पण करा करा, मग एवढं माश्या तेवढं कमी करा. वट माशांचे कसं तरी कमी, आम्हाला अभ्यास करायला देत नाहीत. संध्याकाळी बसलं तरी बी ती एक हातानं मास्की पिटायची काय एक हातानं ते लिहायचं हे त्यांना कळत नाही. आणि काय म्हणतात मुलं मला काय तरी कर खरं, तू एवढं माश्या तेवढं कमी कर, कसं तरी कर. वट आरोग्याचं आणि काय झालं लई जास्त म्हणजे डिलिव्हरी पेशंट असतात, त्या बायकासुद्धा डिलिव्हरी मुलं घरात असतात, त्यांनासुद्धा त्या मुलाकडं माश्या त्या बाईला झोपायला देत नाही, त्यातनं त्या मुलाला दूधसुद्धा पाजायला देत नाहीत. हा सगळा म्हणजे आरोग्याचा जास्त विषय आहे. डेंग्यू आणि हे त्याच्यामुळे जास्त होतात. आणि ह्या लोकांना की असं वाटतंय मला, आम्हाला कुणीतरी बी मदत, काँग्रेस पक्ष असू दे कोण असू दे, वट सगळ्यांनी आम्हाला मदत करून आमच्या गावाला एवढं आरोग्याशी चांगलं आरोग्य मिळू दे म्हणून मी ह्याच्यासाठी प्रयत्न खूप करत आहे आणि ह्याचा आम्हाला न्याय मिळावा.
क्वालिटीचा प्रेसिडेंट डॉक्टर पवार बोलतोय आणि आम्हाला आताच तहसीलदार साहेबांनी नोटीस दिलेली आहे की तुम्ही 3 दिवसामध्ये हे खाली करायला पाहिजे गाववाल्याच्या म्हणण्यानुसार, पण टेक्निकली ते शक्य नाही आहे. आम्ही त्यांच्याकडं 6 महिन्याचा टाईम मागितलेला आहे, कारण आमची दुसरी साईट कन्स्ट्रक्शन सुरू आहे. हे पक्षी आम्ही तिथं शिफ्ट करणार आहेत आणि हे ब्रायलर पक्षी नाहीत, पॅरेंट पक्षी आहेत, त्यामुळं इमिडिएट शिफ्ट होऊ शकत नाही. पण आम्ही हे फार्म नक्कीच 6 महिन्याच्या आत आम्ही रिकामा करणार आहेत आणि त्यामुळं कुठलाच प्रॉब्लेम पण येणार नाही. आणि आम्ही त्या पद्धतीनं स्वच्छता पण बाळगलेली आहे. THO, DHO office, veterinary department यांनी पण आमच्या फार्मला व्हिजिट केलेली आहे आणि कसलाच माशाचा प्रादुर्भाव किंवा स्मेल असं कुठलंच हेल्थ इश्यू लोकांना होईल असा आमच्याकडून कधीच झालेलं नाही आहे आणि होऊ पण देणार आहे. तरी पण आमची रिक्वेस्ट आहे की आम्हाला 6 महिन्याचा टाईम द्यावा आणि 6 महिन्याच्या आत आम्ही जरूर 100% फार्म इथून डिमॉलिश करणार आहोत आणि सोलर प्रोजेक्ट इथे टाकणार आहे.
ಇದು ಒಂದು ಸರ್ವೆ ನಂಬರ್ 58ರಲ್ಲಿ ಕೋಳಿ ಫಾರ್ಮ್ ಇತ್ತು. ಅದು ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ಅಲ್ಲಿ ಅದರಿಂದ ದುರ್ವಾಸನೆ ಮತ್ತು ಆರೋಗ್ಯದ ಮೇಲೆ ಪರಿಣಾಮ ಬೀರ್ತೈತೆ ಅಂಥೇಳಿ ಒಂದು ಅರ್ಜಿ ಇತ್ತು. ಅದ್ರ ಮೇಲೆ ನಾವು ಈಗಾಗಲೇ ನಮಗೆ ಮಾನ್ಯ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬರು ನೀಡಿದ ನಿರ್ದೇಶನದ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಅದನ್ನು ಸೀಸ್ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಬಟ್ ಈಗ ಪ್ರೆಸೆಂಟಲ್ಲಿ ಲೈವ್ ಕೋಳಿ 30,000 ಕೋಳಿಗಳಿದ್ದಾವೆ ಮತ್ತು ಅದರ ಫೀಡ್ ಇದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಏನು ಮಾಡೀವಿ ಅಂತಂದರೆ, ಅವರಿಗೆ ಅದನ್ನು ಇಮಿಡಿಯೇಟಾಗಿ ಶಿಫ್ಟ್ ಮಾಡಿ ಅಂತ ನಾವು ಹೇಳಿದ್ದೀವಿ. ಶಿಫ್ಟ್ಗೆ ಅವರು 6 ಮಂತ್ ಕಾಲಾವಕಾಶ ಕೇಳಿದ್ದಾರೆ. ಬಟ್ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಒಂದು ಪ್ರೆಸೆಂಟ್ ಸಾರ್ವಜನಿಕರ ಒಂದು ಒತ್ತಾಯದ ಮೇರೆಗೆ ಅಲ್ಲಿ ಅವರು 6 ಮಂತ್ ಇಲ್ಲ, ನಮಗೆ ವಿತಿನ್ 3 ಡೇಸ್ನಲ್ಲಿ ಆಗ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಅವರಿಗೆ ಒಂದು ನೋಟಿಸ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. 3 ಡೇಸ್ನಲ್ಲಿ ಇವೆಲ್ಲ ಕೋಳಿಗಳನ್ನು ಸ್ಥಳಾಂತರ ಮಾಡಿ ಮಾಡಬೇಕು, ಇಲ್ಲ ಅಂತಂದರೆ ನಾವು ಮತ್ತೆ ಸೂಕ್ತ ಕ್ರಮನ ನಿಯಮಾನುಸಾರ ಕೈಗೊಳ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದೀವಿ. ಅದ್ರ ಪ್ರಕಾರ ಅವರು ಒಪ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಮುಂದೆ ನೋಡೋಣ ಏನಾಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ಎಸ್.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಅಯ್ಯಯ್ಯೋ
काँग्रेस पक्षಕ್ಕೆ
ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು.
बेकायदेशीर पोल्ट्री फार्म, बेकायदेशीररित्या चालवण्यात येणारा पोल्ट्री फार्म.